Hello and welcome back to my YouTube channel. So आज आला आहे फायनली क्वेश्चन अँड आन्सरचा ब्लॉग, जो की तुम्हाला खूप दिवसांपासून हवा होता आणि खूप दिवस वेट करत होते, कारण तुम्हाला माझ्याबद्दल खूप जास्त प्रश्न आहेत हे मला इथे कळतंय. जवळजवळ 400 ते 500 क्वेश्चन्स आलेत आणि मला नाही वाटत ह्या ब्लॉगमध्ये ते सगळे कवर होणार आहे. सो मी दोन पार्ट करते आणि सॉरी, आजच्या ब्लॉगमध्ये ज्यांचे मी क्वेश्चनचे आन्सर नाही करू शकत, पण जेवढे होईल तेवढे मी क्लिअर करायचं ट्राय करणार, म्हणून फास्टमध्ये पटपट पटपट रिप्लाय देते मी सगळ्यांना. तर वाचले तेवढे, जेवढे लक्ष दे पहिले तेवढे देते की मला खूप जणांनी विचारलंय की बेबी प्लॅनिंग कधी करणार आहे. बेबी प्लॅनिंगचं खूप जास्त येड आहे तुम्हाला सर्वांना माझ्या. तर असं आहे की बेबी प्लॅनिंग मी ह्या एंडिंगला करणार आहे, म्हणजे ना सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये. आणि त्यानंतर तेव्हा नाही जर केलं, थोडंसं पुढे ढकललं, तर मग नेक्स्ट इयर तर पक्का मी करणारच आहे बेबी प्लॅनिंग. त्यानंतर माझं हेअरकट कोणतं आहे? तर माझं हेअरकट लेअर कट आहे. सो लेअरमध्ये एकदम वेवी कट केला होता मी. लेअर कट म्हणजे प्रॉपर लेअर कट पण नाही, वेव्स ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये आणि लॉंग केलेले आहेत. सो फ्लिक्स वगैरे जास्त दिसणार नाही तुम्हाला. त्यानंतर माझं एज्युकेशन आहे BSc microbiology. त्यानंतर आणखी काय होतं? यूट्यूबचं पेमेंट किती आहे? यूट्यूबचं पेमेंट माझं अजून फर्स्ट आलेलं नाही आहे, बट तिथं डिटेक्ट झालं आहे. मी असं डायरेक्ट आम्हाला तसं सांगायचं नसतं, सो मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत. बट जेव्हा माझं पेमेंट येईल ना, तेव्हा मी तुम्हाला एक काहीतरी असं काय बोलतात त्याला, क्विज देईल, ते तुम्ही सॉल्व्ह करून तुम्ही माझं यूट्यूबचं पेमेंट गेस करू शकता. त्यानंतर इन्स्टाचे पेड प्रमोशन्स असतात, त्याच्यामध्ये आपल्याला किती प्रॉफिट्स असतो, असे काही क्वेश्चन्स आलेले आहेत. तर असं असतं की आपले प्रत्येक कमर्शियलवर असतं ते, म्हणजे up to 15K, up to 10K असे काही प्रमोशन्सचे असतात, म्हणजे 10,000, 15,000 एका प्रमोशनसाठी. आणि प्रमोशनवरनं आठवलं मला, बऱ्याच जणांचे असे पण आलेत की तू जे पण प्रमोशन्स करते तू ते सगळे यूज करतेस का? तर असं काही नाही आहे. माझी ओरिजिनल लाईफ एका जागी आणि माझी सोशल मीडियावरची लाईफ एका जागी. तर सोशल मीडियावर जे मला प्रमोशन्स देतात ते माझं सोशल मीडियावर काम आहे की त्यांचं प्रमोशन्स करून मी पण माझं कमवू शकते. तर त्याला एका जागी ठेवा आणि माझी ओरिजिनल लाईफ जे मी वापरते माझ्या केसांसाठी ते म्हणजे ऑइल आहे, फक्त कोकोनट ऑइल, ते तुम्ही प्लीज माझं ओरिजिनल जागी ठेवा. त्यानंतर ज्वेलरीचं कलेक्शनचं टाकना ब्लॉग, सो मी तो लवकरच टाकेल. त्यानंतर आता आपण सुरुवात करूया तुमच्या प्रश्नांपासून. तर तुझे मम्मी पप्पा तुझ्यासोबत बोलत नाही का? तर माझे मम्मी पप्पा माझ्यासोबत बोलतात, पण जास्त नाही, कधीतरी एखाद्या वेळेस, आणि मी त्यांच्याकडे जात नाही. असे बऱ्याच जणांचे कॉमन मी सगळे काढलेत. तर हे खूप जणांचा प्रश्न आहे, तो प्रश्न तुमचा सुटला असेल याच्यावरनं मला असं वाटतंय. त्याच्यानंतर तुमची एज काय आहे? तर माझी एज आहे 19 कंप्लीट आणि 20 मला चालू आहे. त्यानंतर तुम्ही कोणता कोर्स केला आहे? BSc microbiology. माझी फॅमिली मी लवकरच दाखवेल. त्यानंतर सासू सासरे तुझ्यासोबत राहतात का? हो, माझे सासू सासरे माझ्यासोबतच राहतात. तुम्हाला लवकर म्हणजे कधी ना कधी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दिसतच असेल. स्किन केअर रुटीन शेअर कर. स्किन केअर रुटीनमध्ये माझं असं वेगळं काही नाही आहे. क्लिन्झिंग मिल्क किंवा कधीतरी एखाद्या वेळेस फेस वॉश वगैरे, नाही तर नाही यूज करत, कारण मला इथे थोडंसं डार्क झाले तर तिथे फेस वॉशमुळे झाले होते, मला सूट नाही होत फेस वॉश. त्यानंतर मग मॉइश्चरायझर आणि डर्माकोचं विटॅमिन सी सीरम, जे इतकं बेस्ट आहे, माझ्या स्किनवर तुम्हाला चेंजेस दिसत असतील त्याच्याने. त्यानंतर घरात तुम्ही किती जणी राहतात? असं सांगायला गेलं तर आम्ही चार जण आहेत, पण आमचे कॅट्स धरून आम्ही आठ जण आहेत. म्हणजे मम्मी पप्पा, आम्ही दोघं, आम्ही चार जणं झालो, तर तीन फिमेल कॅट्स आहे आणि रोलू एक, असे धरून आठ जण आहोत आम्ही. त्यानंतर तू तुझ्या मम्मी पप्पाकडे जात नाही का? तर नाही जात मी. त्यानंतर बेबी प्लॅनिंग कधी करणार आहे? तर ह्या एंडिंगला किंवा नेक्स्ट इयरच्या स्टार्टिंगला. त्यानंतर तुझ्या आईवडिलांबद्दल सांग. ठीक आहे. सासू सासरे माझ्यासोबतच राहतात. त्यानंतर माझं वेट किती आहे? माझं वेट आहे 53. थोडंसं 55च्या होत राहतं, 52, 53, 54 असं होत राहतं. त्यानंतर तू खरंच ग्लॉसिओचं हे वापरते का? मी तुम्हाला जस्ट रिव्ह्यू दिला होता त्याचा आणि खरंच छान आहे ते प्रोडक्ट. त्यानंतर तुमच्या हजबंड आणि तुमच्यामध्ये एज गॅप किती आहे? तुम्हीच गेस करून सांगा ते तुम्हाला किती वाटतं. त्यानंतर वर्कआउटसोबत डायटिंग पण करते कारण नाही करत? तुम्हाला मी दिसतच असेल, पिझ्झा, बर्गर हे सगळं माझं चालूच असतं. ट्वेल्थला किती पर्सेंटेज होते? अराउंड 76 या 80 असं, म्हणजे 80 नाही पण 76, 78 काहीतरी होते. मला आता आठवत नाही, तुम्हाला ते दाखवेल मी लवकरच. त्यानंतर वेट मेंटेन कसं ठेवायचं? मलाच कोणीतरी सांगा, माझंच वजन खूप वाढले, मलाच तुम्ही सांगा. माझं फेवरेट सॉन्ग आहे सगळे हनी सिंगचे सॉन्ग, जे मला खूप जास्त आवडतात. फेवरेट असं एक नाही, हनी सिंगचे कोणतेही आले तरी ते मला आवडतात आणि खूप जास्त फेवरेट आहे. तुला दीर, जाऊ, ननंद आहे का? तर दीर आणि जाऊ नाही आहे, ननंद आहे, म्हणजे त्यांची बहीण आहे. ते एक दोघं जणच आहे ते, म्हणून मला एकच ननंद आहे. त्यानंतर जे काय बोलतात त्याला, एकदम कॉमन क्वेश्चन्स आहेत ना, म्हणजे आता खूप जणांनी मम्मी पप्पांबद्दल विचारलं म्हणून मी एकदाच रिप्लाय दिला त्याच्यानंतर. तर तुझ्या घरी तुम्ही किती वर्षाचे आहात? तुझ्या घरी कोणी येत नाही का? माझे रिलेटिव्ज वगैरे येत असतात माझ्याकडे. माझ्या ड्रीम लाईफमध्ये काय ड्रीम्स आहेत? तर खूप काय आहेत, मी आत्ता कसं सांगू, म्हणजे खूप काय आहे. तर फर्स्ट ड्रीम तुम्हाला एक सांगते, मला थार घ्यायची लवकर, जी मला खूप जास्त आवडते. आणि माझं अशी इच्छा आहे की मला दिवाळीपर्यंत मला ती हवी आहे, ज्याची मी पूजा करेल छान. खरंच मी खूप जास्त ॲडिक्टेड आहे थारच्या, सो मी लवकरच घेईन ती पण. तुमच्यामध्ये एज डिफरन्स काय आहे? तुम्ही गेस करा. त्यानंतर टेन्थमध्ये मला 80 पर्सेंटेज होते, कुछ तो भी ऐसाच. खूप जण झालं, तुला दीर ननंद नाही का? दीर आहे. त्यानंतर माझ्या घरच्यांनी मला ॲक्सेप्ट केलं? तर हो, माझ्या घरच्यांनी ॲक्सेप्ट केलं, बट जास्त बोलत नाही आम्हीच काही. त्यानंतर हेअर लेंथ इन्क्रीज करण्यासाठी काही टिप्स दे. तर कोकोनट ऑइल सर्वात बेस्ट आहे, तेच यूज करा. प्रेग्नेंट आहे का ताई? वाव, कालच सांगितलं ना मी प्रेग्नेंट नाही आहे यार. <laughs> त्यानंतर हेअर केअरचं थोडं टिप्स सांग. प्रेग्नंट नाही आहे मी. खूप जणांचे तेवढेच प्रश्न येतात ते मला, प्रेग्नंट आहे का आणि बेबी प्लॅनिंग कधी करणार. प्रेग्नंट नाही आहे मी आणि त्यानंतर बेबी प्लॅनिंग नेक्स्ट इयर. त्यानंतर तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? 8 जण आहे, मी तुम्हाला जसं सांगितलंच. कास्ट कोणते आहे तर आम्ही जैन आहेत. त्यानंतर मी इंटरकास्ट मॅरेज आहे, मी मराठी होते आणि हे जैन होते, सो आता मी जैन झालेली आहे. त्यानंतर 15 मिनिटचा ब्लॉग करत जा, ठीक आहे, मी ट्राय करेल. त्यानंतर हेअर ट्रीटमेंट मी कोणतीच घेतली नाही, माझे पूर्णपणे नॅचरल आहेत. कधीतरी कापले असतील, म्हणजे कापते मी, पण असं हेअर ट्रीटमेंट म्हणा बोटॉक्स किंवा वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स असं काहीच घेतलेलं नाही आहे. त्यानंतर किंवा स्ट्रेट वगैरे असं काही केलं नाही. हे जे आहेत कलर वगैरे काहीच नाही, ओरिजिनल आहेत माझे केस पूर्णपणे. तर तू कुठे राहतेस? मी अहिल्यानगरमध्ये राहते. आणि मी कुठली आहे तर मी मुंबईची आहे. डोळ्याखाली ब्लॅक हेड्स आहे, सांग ना काहीतरी, त्याची पण रेमेडीज मी लवकरच घेऊन येत जाईल. त्यानंतर रँडमली देते मी. तू जॉबला किंवा यूट्यूबवरून इन्स्टावरून पैसे किती कमवते? तर मी जॉबला नाही जात मेन म्हणजे, आणि यूट्यूब इन्स्टावरून यूट्यूबचं पेमेंट मी आत्ता नाही सांगू शकत, कारण त्यामुळे तसं असतं की सांगायचं नसतं पेमेंट. बट जेव्हा माझं पेमेंट येईल ना, मी तुम्हाला अशी काहीतरी एक सांगेल की त्याच्यावर तुम्ही पेमेंट माझं गेस करू शकता. डायरेक्ट असं एक स्पेसिफिक आकडा नसतो सांगायचा, बट मी तुम्हाला लवकरच सांगेल. इन्स्टावरनं पेड प्रमोशन्स असतात जे 10K 15Kच्या मध्ये असतं आपले, त्याच्यामध्ये चार्जेस करतो आपण. त्यानंतर तुझे मम्मी पप्पा दाखव ना प्लीज, ॲन्सर कर. दाखवेल लवकरच. <laughs> तुम्ही कोणत्या एजला पळून गेल्या? आम्ही कुठे भेटलो होतो? तू आणि जिजू कुठे भेटलेस? तर आम्ही त्यांच्या फ्रेंडच्या घरी, म्हणजे आमच्या दोघांचे जे कॉमन फ्रेंड आहेत त्यांच्या घरी भेटलो होतो. त्यानंतर तुला PCOD आहे का? तुझ्या बॉडी स्ट्रक्चरवरून वाटते. नाही, मला असं काही नाही आहे, बट थोडंसं बाहेरचं खाते जास्त म्हणून माझं एज वाटते आता जास्त, कारण माझं तब्येत झाली जे आहे ते ऑनेस्टली सांगत असते मी. माझं वेट आहे 54 53 असं काहीतरी आहे. त्यानंतर मी कुठे राहते तर मी अहिल्यानगरमध्ये राहते. स्किन केअर रुटीन मी तुम्हाला सांगितलंच आहे. तुला मारवाडी येते का? एक व्हिडिओ मारवाडीमध्ये बनव. ओके, लवकरच बनवू. तुझा ॲड्रेस सांग प्लीज, मी पण नगरला राहते. नक्कीच ॲड्रेस तुम्ही आता असं नाही सांगू शकत, लवकरच मी तुला मला जेव्हा तू येशील तेव्हा मेसेज कर, मी तुला नक्की सांगेन. तुझ्या सासू सासऱ्यांसोबत रिलेशन कसे आहेत? खूप सुंदर आहेत, खूप जास्त, आणि खूप सपोर्टिव्ह आहेत ते. त्यानंतर तू खूप छान आहे, सगळ्यांमध्ये ऑलराऊंडर आहेस, brain with beauty. Oh, thank you so much. मला खूप छान वाटलं हा मेसेज वाचून. कोण आहे? आरती दी, आरती दी, सॉरी मला नाव नाही लक्षात आलं. आरती दी, खरंच thank you so much. त्यानंतर Are you living with your in-laws or separate? So मी माझ्या सासू सासऱ्यांसोबतच राहते. तुझे आई बाबा तुझ्यासोबत बोलत नाहीस का? तर हो, बोलतात. त्यानंतर पुण्यामध्ये तुम्ही कुठे राहता? मी पुण्यात राहतच नाही, मी अहिल्यानगरमध्ये राहते. तुम्ही मारवाडी आहात तरी घरी मराठीच बोलतात का? आणि तुमची नणंदला आणा ना व्हिडिओमध्ये. तर माझ्या नणंदला नक्की आणेल. आणि मराठी बोलण्याचं असं कारण आहे की मी ब्लॉग मराठीमध्ये बनवते, सो होऊन जातं ते. तर घरामध्ये मारवाडी बोलतात बाकीचे. त्यानंतर तुझे ब्लॉगिंग स्किल्स इम्प्रूव्ह करणार आहेस का? हो, नक्कीच. लिटरली मला इन्स्टाचं छान जमतं आहे सगळं, पण यूट्यूबला थोडंसं मला काहीतरी होतं आहे की एडिटिंगमध्ये वगैरे मी आणखी जास्त ट्राय करते आणि खूप जास्त मेहनत घेते त्याच्यावर. तर तुम्ही पण अशीच मेहनत घेऊन मला सबस्क्राईब करा प्लीज, आणि त्यानंतर फॉलो करा इन्स्टावर, सबस्क्राईब करा इकडे, आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमची माहेरची कास्ट काय आहे? मराठी. फुल फॅमिली ब्लॉग बघायला आवडेल. ओके, जेव्हा हे कम्फर्टेबल होतील सगळे तेव्हा नक्कीच. ताई, फेस सिरम डेली यूज केला तर चालेल का? पण तो याच्यावर आहे कोणतं डर्माकोचं, तर मी ऑलवेज हाच म्हणणार, खूप छान आहे. कारण तुझं घर तुझं स्वतःचं आहे का? तर हो, माझं घर स्वतःचं आहे. त्यानंतर नगरमध्ये कुठे राहतेस? कल्याण रोडला. त्यानंतर तुझ्या मम्मी पप्पांनी तुमचं लव्ह मॅरेज एक्सेप्ट केलं का? हो, केलं आहे, बोलतात पण छान आहे सगळं. त्यानंतर तुझी लव्ह स्टोरी सांग ना. मी सांगितली आहे, माझा फर्स्ट ब्लॉगच आहे. ज्यांनी हा प्रश्न विचारला आहे ना, अक्षरा दी, सॉरी अक्षरा दी, तर त्यांनी प्लीज माझा फर्स्ट ब्लॉग बघावा. तुझं एज्युकेशन सांग. तर माझं एज्युकेशन आहे BSc in microbiology, जे मी बाहेरून करते आणि पेपरला जाते. मम्मी पप्पा बोलतात कधी तुझे? हो. कॉमनच क्वेश्चन्स आहेत सगळे. तुम्ही तो का नाही यूज करत? तुम्ही कपडे सुकवायचं प्रोडक्ट मागितलं आहे, तो का नाही यूज करत? आता मी सांगितलं, प्रमोशन प्रमोशनच्या जागी असतात आणि बाकीच्या गोष्टी बाकीच्या जागी असतात. त्यानंतर तुमची कास्ट एक आहे का? नाही, आमची कास्ट वेगवेगळी आहे. त्यानंतर 12thला मार्क्स काहीतरी होते, मला आठवत नाही, 76 78 काहीतरी होते. यूट्यूबचं पेमेंट लवकरच सांगेल मी तुम्हाला. त्यानंतर सगळ्यांचे तेच क्वेश्चन्स आहे. तर सासू सासऱ्यांना व्लॉगमध्ये घेणार गपचूप, ते पण माझे व्हिडिओज बघतात. हेअर ग्रोथसाठी काहीतरी. इतकी क्यूट कशी दिसते यार, आता क्या ही बोलू मैं.
ओके, आता इथून आणखी मला एवढेपर्यंत झालेत आणि इथून एवढे आणखी करायचे ते सेकंड ब्लॉगमध्ये, म्हणजे लवकरच दुसरा पार्ट मी घेऊन येणार आहे. सो तेवढं आत्तासाठी बस एवढंच, कारण खूप जास्त क्वेश्चन्स आहेत. तर कसा वाटला हा ब्लॉग? आणि तुम्हाला I hope की आत्तापर्यंत जेवढे सांगितलेत तेवढ्यांना तुमचं ॲन्सर्स जे पण आहे ते भेटलं असेल. आणि ज्यांना ज्यांना नाही भेटलं त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मी इथे ॲन्सर्स सापडते त्याचे कुठे, सॉरी प्रश्न सापडते मी त्यांचे की कोणता प्रश्न माझ्याकडनं राहिला आहे. आणि ज्यांचे राहिले त्यांच्यासाठी रिअली सॉरी, मी पार्ट 2मध्ये तुम्हाला पण कवर करायचं ट्राय करेल. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि तुम्हाला आणखी काय प्रश्न आहेत तर ते मला DM करा, म्हणजे ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करेल. तर आजसाठी बस एवढंच, बाय बाय.